11 वर्षीय मुलाला 12 वेळा भोसकले, डोळे फोडले, आरोपीची क्रूरता बघून अंगावर उभा राहिला काटा. बुधवारी सकाळी अनुज नावाचा 11 वर्षाचा मुलगा आपल्या दोन मित्रांसह गावातील आंब्याच्या बागेत गेला होता. तिथं अचानक एक अज्ञात हल्लेखोर समोर आला आणि तिघांवर चाकूनं हल्ला केला. अनुजवर चाकूचे तब्बल 12 वार करण्यात आले. इतकंच नाही तर त्याच्या डोळ्यावर, गुप्तांगावर आणि चेहऱ्यावरही अत्यंत अमानवी हल्ला करण्यात आला. हल्ला इतका भयानक होता की अनुजनं घटनास्थळीच प्राण सोडले. अनुजसोबत असलेले इतर दोघं मुलं कसेबसे पळून गावात पोहोचले आणि त्यांनी लोकांना घटनेची माहिती दिली. पण तोपर्यंत हल्लेखोर पळून गेला होता. गावात पोहोचताच लोक घटनास्थळी धावले, पण अनुजचा जीव वाचवता आला नाही. या घटनेमागे जुनी कौटुंबिक रंजिश आहे की आंब्याच्या बागेतील वाद? पोलीस या शक्यतांचा तपास करत आहेत. बागमालक, शेजारच्या शेताचा मालक आणि अनुजच्या कुटुंबातील एका सदस्याची चौकशी सुरू आहे. गावात काही दिवसांपूर्वी आंबा चोरल्याच्या कारणावरून वाद झाला होता. एका तरुणाला धाक दाखवून धमकी दिल्याची घटना पोलिसांच्या लक्षात आली आहे. सध्या संशयितांची कसून चौकशी सुरू आहे. याविषयी तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच बातम्यांसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.